मन तिकडेच रेंगाळतंय.
<laughs> अतिशय सुंदर सुरुवात या ठिकाणी निखिल सरांनी केलेली आहे. आणि मंडळी, खरं तर भागवत धर्माचे आचरण करणारा हा वारकरी संप्रदाय ही महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि महाराष्ट्राची ओळख कशी आहे, तर महाराष्ट्राची व्याख्या करायची असेल तर ती इरावती कर्वे अशा म्हणतात की ज्या प्रदेशातले लोक पंढरपूरच्या वारीला जातात तो प्रदेश म्हणजे महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्राला जी संत परंपरेचं अनुष्ठान लाभलेलं आहे त्या संत परंपरेच्या आणि आपल्या सर्व वारकरी संप्रदायाचं आद्यदैवत म्हणजे विठू माऊली. आणि ही विठू माऊली केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नसून ही विठू माऊली जगाची माऊली आहे. आणि हेच सादरीकरण या ठिकाणी आपल्यासमोर सादर करणार आहेत स्वरसाधना म्युझिक अकॅडमीच्या विद्यार्थिनी समीक्षा धनंजय जाधव, संस्कृती सिद्धाराम बनसोडे आणि मणवा महेश सुतार. या सर्वजण स्वरसाधना म्युझिक अकॅडमीचे अक्षय गरड सर यांच्या विद्यार्थिनी आहेत. पाहूयात त्यांचं सादरीकरण.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली अभंगा, अमृताची गोडी आज आली अभंगा, विठ्ठला माय बाबा अभंगाला जोड टाळची गळ्याची, अभंगाला जोड टाळची गळ्याची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस होऊ तराई, कस पांग फेडू कस होऊ तराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळील जीव माझा सावळे विठाई, ओवाळील जीव माझा सावळी विठाई विठ्ठला. माय बाबा जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलाची, जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलाची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, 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 विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
वा वा वा, अगं माऊल्यांनो किती छान गायलात तुम्ही, माहिती आहे का? खूप खूप शाबास. आणि बघा प्रेक्षकांनी किती जोरदार टाळ्या वाजवल्या. जरा टाळ्या थोड्या कमी वाटताय का? व्हायला पाहिजे ना. किती त्या माऊल्या इतक्या छान सकाळी सकाळी नटून थटून आल्या, इतकं गोड, इतकं साजिरं गोजिरं रूप त्या रखुमाईचं तर आज आहेच हो मंडळी. सकाळी सकाळी आपण बघितलं, टीव्हीत बघून दर्शनही घेतलं. आणि इकडे आमच्या रखुमाया मात्र बिचाऱ्या सकाळपासून, आणि त्यांची रखुमाई म्हणजे त्यांची माऊली, त्यांना सकाळी तयार करण्यापासनं उठवण्यापासनं सगळी तयारी खूप छान झाली. एकदा जोरदार टाळ्या सगळ्या आमच्या माऊल्यांसाठी. आणि आता आपल्याला दुसऱ्या गाण्याची तयारी.
ताई, तुम्ही कदाचित पाहिलं नसेल, त्यांनी सादरीकरण केलं आणि त्यांनी सर्वप्रथम कुणाकडे पाहिलं असेल तर ते त्यांच्या गुरुजींकडे पाहिलं. गुरुचं स्थानच वेगळं आहे. संत कबीर म्हणतात, गुरु गोविंद दोहे खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपणे जो गोविंदो मिलाय. जरी विठ्ठलाचं स्वरूप तुम्हाला पाहायचं असेल तर त्याचा मार्ग गुरुच्या माध्यमातून असतो आणि त्या गुरुचं स्थान ते ईश्वराच्या पलीकडचं अतिशय म्हणजे गुरु परमात्मा परेशू असं आपण म्हणतो. आणि त्या गुरुसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आणि मला वाटतं पुढच्याच आठवड्यामध्ये गुरुपौर्णिमा आपण येऊ घातली आहे. आणि गुरुचं एक महत्त्वाचं स्थान असतं, जसं यांनी आता माऊलीचं सांगितलं आहे, तर एक गोष्ट सांगण्याचा मोह मलाही आवडत नाही. आपण अगदी शॉर्टमध्ये गोष्ट घेऊया, कारण तीच आपल्या पुढच्या गाण्याकडे आपला तो धागा वळणार आहे, जळे माझी काया. तर संत तुकोबांचा हा अभंग मंडळी, परमेश्वराच्या प्रती अपार श्रद्धा, पण संसारात तितकाच ताप, तितकाच वणवा. तो अभंग उतरला आणि ती सगळी भावना व्यक्त झाली. पण ह्या तुकोबांच्या जन्माची कथा फारच मोठी विलक्षण आहे मंडळी. वडील बोल्होबा आणि कणकाई माऊली हे दोघं एकदा वारीला गेले. खरं तर नेहमी बोल्होबा एकटे जायचे, कणकाई माऊली.